बदलापुरात छानपैकी गुलाबी थंडी पडली आहे आणि गुलाबी थंडी पोपटी पार्टी यांचं एक अनोखं नातं आहे. अशीच एक मोठी पोपटी पार्टी कार्मेल हायस्कूलजवळच्या मैदानात होती आहे. badlapur शिवसेनेचे शहरप्रमुख वामन म्हात्रे यांच्या माध्यमातून या मोठ्या स्वरूपात पोपटी पार्टीचं आयोजन करण्यात आलं आहे. दोन दिवसांनी या ठिकाणी आगरी महोत्सव होणार आहे आणि त्याच्या पूर्वसंध्येला ही पोपटी पार्टी होती आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात कशा स्वरूपाची ही पोपटी पार्टी आहे.
आज मला वाटतं थंडीचा महिना चालू आहे. या थंडीच्या महिन्यामध्ये आपल्या या कोकण विभागामध्ये नेहमीच प्रत्येकजण पोपटीसाठी आतुरलेला असतो. मग प्रत्येक आपला जो आगरी तरुण असो, मराठा तरुण असो किंवा सर्व इथं कुणबी समाजाचे तरुण असतील, हे लोक प्रत्येकजण आपल्या शेतावर, आपल्या फार्म हाऊसवर किंवा घरी हे नेहमीच पोपटी लावून खात असतात. पण सर्व तरुणांना किंवा इथल्या बदलापूरच्या जनतेला पोपटी हा प्रकार काय असो हा माहिती पडावा म्हणून आज आम्ही इथं या ठिकाणी सार्वजनिक पोपटीचं आयोजन या आगरी महोत्सवानिमित्त केलेलं आहे. आम्ही कमीत कमी एक बाराशे ते हजार लोकांची आज पोपटी या ठिकाणी व्हेज नॉनव्हेज दोन्ही बनवलेली आहे. आता मला वाटतं लाईव्ह चालू आहे पोपटी बन
बरं, काय पदार्थ काय असतात याच्यामध्ये नेमके?
पोपटीमध्ये आम्ही आता चिकन लेग टाकलेले आहेत, लिव्हर टाकलेला आहे, पेटा टाकलेला आहे, सुरमई आहे, कोलंबी आहे, अंडी आहेत, बटाटी आहेत, रताळा आहे, फ्लावर आहे, असे विविध प्रकारचे पदार्थ आम्ही त्यामध्ये टाकलेले आहेत आणि सर्व मसाले आपले टाकलेले आहेत.
अच्छा, बरं, आता आगरी महोत्सवाबद्दल काय सांगाल? तुम्ही सुरुवातीला तर मेजवानी दिलेली आहे आणि दोन दिवसांनी लोकांना उत्सुकता पण आहे त्याच्याबद्दल, तर त्याबद्दल काय सांगाल?
badlapur शहर हे बारा खेडी आमच्या आगरी समाजाचे मिळून या शहराची निर्मिती झालेली आहे आणि या शहरावर नेहमीच आमच्या आगरी लोकांची जी संस्कृती आहे त्या संस्कृतीचं जतन करण्याचं काम आम्ही या badlapur शहरामध्ये करत असतो. म्हणून जेव्हा आगरी महोत्सव कधी येतो ही उत्सुकता या badlapur वासियांना असते. आता आगरी समाज फक्त दहा बारा टक्के आहे, बाकी अदर जो समाज आहे या ठिकाणी त्यांनासुद्धा आगरी समाजाविषयी चांगलं प्रेम आमच्या या badlapur शहरामध्ये निर्माण झालेले आहे आणि त्यांचं मन जिंकण्यासाठी आम्ही या ठिकाणी प्रत्येक वर्षी या badlapur वासियांसाठी आगरी संस्कृतीचं जतन करण्यासाठी किंवा ती आमच्या आगरी बा आता नवतरुण आहेत यांना समाजाची जाण, ज्या समाजाच्या स-, संस्कृती आहेत, ज्या चालीरूढी आहेत, लग्न कार्य असो, पूजा असो, घरभरणी असो, या विविध ज्या चालीरूढी आहेत त्या चालीरूढी परंपरा कायमस्वरूपी या जग हा जग हाय तोपर्यंत राहाव्या या दृष्टीने आम्ही आगरी महोत्सवाचं आयोजन करत असतो. त्यासाठी आम्ही आगरी संस्कृती, तुम्ही गेटमधनं आलात, एंट्री केल्या केल्या आम्ही त्या ठिकाणी आगरी समाजाच्या संस्कृती गेल्या म्हणजे पूर्वजांपासून मच्छी मारण्यापासून इथं पूर्वी मच्छी मारे शेती क करत असे सर्व अवजारं त्या ठिकाणी आम्ही टेकले, जेणेकरून ज्या आमच्या संस्कृती जपण्याचा प्रकार आम्ही या ठिकाणी केलेला आहे आणि त्या संस्कृतीचं दर्शन आम्ही प्रत्येक या बदलापूरच्या नागरिकाला, येणाऱ्या नागरिकाला त्या ठिकाणी बघण्यासाठी भेटणार आहे. आणि त्यानंतर आम्ही सांस्कृतिक कार्यक्रमसुद्धा प्रत्येक वर्षी ठेवतो. सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये या महाराष्ट्रामध्ये, आपल्या भारतामध्ये जे नावाजलेले जे कलाकार त्यांना आणण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी राऊत दोन्ही फॅमिलीला बोलवलं आहे आणि मोहित चव्हाण हा तरुणांच्यावर सध्या राज्य करतो, त्या मोहित चव्हाण या सुद्धा स्टारला आम्ही या ठिकाणी एकोणीस तारखेला बोलवले आहे आणि आमच्या आगरी संस्कृती आहे त्या संस्कृतीचं जो आमच्यामध्ये जे कलाकार तयार झाले त्या कलाकारांसाठी सुद्धा अठ्ठावीस तारखेला आम्ही या ठिकाणी कार्यक्रम ठेवलेला आहे. मोठ्या जल्लोषाने हा आगरी महोत्सव मागच्या वर्षीसुद्धा पार पडलेला आहे. मला वाटतं बदलापूरची जनता आतुरतेने वाट पाहते. मी प्रत्येक बदलापूरच्या जनतेला किंवा आजूबाजूचे जे राहणारे जे आमचे बांधव आहेत त्यांना आव्हान करेन की सर्वांनी या आगरी महोत्सवाचा येऊन आनंद घ्यायचा आहे. यासाठी कुठच्याही प्रकारचं शुल्क किंवा पासेस नाहीत. आपण सर्वांनी येऊन या कार्यक्रमाची मजा घ्यायची.
नक्कीच, तर आपण पाहिलं असेल तर वामन म्हात्रे असतील यांच्या माध्यमातून या ठिकाणी पोपटी पार्टीचं आयोजन करण्यात आलं आहे आणि त्याचबरोबर एक मोठ्या स्वरूपात यावेळी आगरी महोत्सवसुद्धा आयोजित करण्यात आलेला आहे. संस्कृती जपली जाते, त्याचबरोबर आपल्या परंपरा जपण्याचं काम या निमित्तानं होत असतं आणि बदलापूरकरांना निश्चितच यातून एक वेगळा आनंद मिळेल अशी आशा करायला हरकत नाही. कॅमेरामन सिद्धेश हरवटेसह मयुरेश कडव, ekmat news, badlapur.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा.